आणि अनेक वादांच्या भोवऱ्यात सापडलेला कोल्डप्ले बँडचा कार्यक्रम आज मुंबईमध्ये होतोय. ग्लोबल सिटीजनच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. आज मुंबईतील BKC मैदानात 8 तास कोल्डप्ले बँडची मैफल रंगेल. या कार्यक्रमामध्ये अमिताभ बच्चन, सचिन तेंडुलकर, शाहरुख खान, AR. Rahman, Ranveer Singh, Katrina Kaif, Vidya Balan, Leander Paes, Sakshi Malik यांच्यासह अनेक सेलिब्रिटींची उपस्थिती असेल. सोबतच पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील या कार्यक्रमात उपस्थित राहतील अशी चर्चा आहे. आणि या संदर्भातली अधिक माहिती देतोय आमचा प्रतिनिधी अक्षय कुडकिलवार.
बीकेसीतील MMRDA मैदानावर आज ग्लोबल सिटीजन हा कोल्डप्ले या अमेरिकन बँडच्या सादरीकरणाचा कार्यक्रम होतोय. 1:30 वाजता या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. मात्र सकाळपासूनच या ठिकाणी या कार्यक्रमाचे ज्यांनी तिकीट घेतले आहे अशा तरुणाईची गर्दी या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये बघायला मिळते. साधारणतः 8 तास हा कार्यक्रम चालणार आहे. ग्लोबल सिटीजन या कार्यक्रमाअंतर्गत कोल्डप्ले हा अमेरिकन बँड साधारणतः 8 तास चालणार आहे. यामध्ये विविध सादरीकरण सुद्धा होणार आहे. या कार्यक्रमाअंतर्गत एक फंड रेझिंग एक निधी उपलब्ध केला जाणार आहे, जो निधी शिक्षण, लैंगिक समानता, आरोग्य आणि पाणी इत्यादींच्या समस्येवर हा निधी खर्च केला जाणार आहे आणि यासाठी या मोठ्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. गेल्या काही दिवसांमध्ये एक वादग्रस्त विषय हा ग्लोबल सिटीजनच्या आयोजनाचा ठरला होता. मात्र त्यानंतरही आज या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे आणि मोठी गर्दी, साधारणतः 25,000 भारतीय प्रेक्षक आणि 8,000 विदेशी प्रेक्षक या कार्यक्रमामध्ये येण्याचा अंदाज आहे. आणि याच ठिकाणी यासाठी सुरक्षेच्या दृष्टीनं चोख बंदोबस्त या ठिकाणी करण्यात आलेला आहे मुंबईच्या MMRDA मैदानावर. आणि या ठिकाणी हा जो उत्साह आहे हा उत्साह आज 1:30 वाजल्यापासून संध्याकाळी 10 वाजेपर्यंत हा उत्साह तरुणाईच्या चेहऱ्यावर असाच टिकून राहील. अमोलसह अक्षय कुडकेलवार, ABP माझा, मुंबई.